सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलवर सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आज आहे बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर आपल्याला बघायचं आहे आज कापूस बाजार भाव. भरपूर मार्केट समितीत आपल्याला कापूस भावात बदल झालेला दिसत आहे. तर चला जाणून घेऊया काय आहेत भाव. पहिली बाजार समिती आहे आपली बाहेर कापूस मध्यम कुबीर येथे सात हजार तीनशे बासष्ट रुपये, कापूस मध्यम भैसा येथे सात हजार दोनशे पन्नास आणि कापूस मध्यम सारंगपूर येथे सात हजार दोनशे तीस रुपये भाव. कापूस मध्यम बोथ येथे दोन सात हजार दोनशे ऐंशी रुपये आणि कापूस मध्यम निर्मल येथे सात हजार तीनशे पन्नास रुपये. तर पुढची बाजार समिती आहे आपली कापूस मध्यम धर्म धर्मपुरी येथे सात हजार एकशे ऐंशी आणि कापूस मध्यम गोलपल्ली येथे सात हजार एकशे ऐंशी, कापूस मध्यम गंगाधरा येथे सात हजार दोनशे ऐंशी आणि कापूस मध्यम गोपाल ओपेद येथे सात हजार त्रेचाळीस रुपये. आणि पुढची बाजार समिती आहे आपली कापूस बिजापूर येथे सहा हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी, कापूस तालिकोटे येथे सात हजार पंच्याण्णव, कापूस मध्यम रायचूर येथे सहा हजार तीनशे पन्नास आणि कापूस रायचूर येथे सात हजार एकशे पन्नास आणि कापूस बन्नी सिंधानूर येथे सात हजार रुपयाचा भाव. पुढची बाजार समिती आहे आपली कापूस मध्यम वांकानेर येथे सात हजार ऐंशी रुपये. आणि पुढची बाजार समिती आहे आपली, आता आपल्याकडची भाव बघून घेऊया. फुलगाव येथे मध्यम स्टेपल कांदा सहाशे पंचेचाळीस क्विंटलच्या आवक होऊन सात हजार एकाहत्तर रुपयाचा भाव. पुढची बाजार समिती आहे आपली वरोरा शेगाव येथे मध्यम स्टेपल कापूस अडीचशे क्विंटलच्या आवक सात हजार दोनशे पंचवीस. वर्धा येथे सहाशे पंचा पन्नास क्विंटलच्या आवक सात हजार पंच्याण्णव रुपये. हिंगणघाट येथे सहा हजार सहाशे रुपये. उमरखेड येथे सहा हजार रुपये आणि समुद्रपूर येथे सात हजार आठशे सहासष्ट रुपयाचा भाव भेटला. भद्रावती येथे सात हजार एकशे पन्नास रुपयाचा भाव भेटला आणि किनवट येथे अडतीस क्विंटलच्या आवकून सहा हजार पाचशे रुपये भाव भेटला. सावनेर येथे सहा हजार सातशे पन्नास आणि नंदुरबार येथे सात हजार सत्तर रुपये हायेस्ट भाव भेटला. अमरावती येथे सात हजार पन्नास रुपये भाव भेटला आणि बीड येथे सात हजार दोनशे रुपयाचा भाव भेटला. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.